जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे मित्र हो महाराष्ट्राच्या तीनशे साठ किल्ल्याच्या जर्नीमध्ये. आपल्या मराठी यात्रामधला हा तिसरा एपिसोड आहे. आजच्या किल्ल्याचं नाव आहे अचला किल्ला. नाशिक जिल्ह्यातील सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये हा किल्ला स्थित आहे. वणीच्या जवळ नाशिकपासून चौवेचाळीस किलोमीटर एवढ्या अंतरावर हा किल्ला स्थित आहे. किल्ल्याची उंची चार हजार चाळीस फूट एवढी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सुरतला दुसऱ्यांदा जिंकले होते तर हा खजाना दोन भागामध्ये विभाजित केला होता. त्यावेळेला गोंदाजी नारायणरावांनी जे आहे एक भाग या खजान्याचा याच किल्ल्यावरती लपवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रणनीतीमधला हा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. त्या काळात या किल्ल्यावरती खूप सत्तांनी राज केलं होतं, परंतु या किल्ल्याची स्थापना कोणी केली याबद्दल काहीही पुरावे मिळत नाही. येथे अहमदनगरची सल्तनत होती. त्यानंतर मराठा साम्राज्य इथे तर ते सतराशे चोपन्नमध्ये मुघलांनी या किल्ल्यावरती राज केलं होतं, परंतु मुघलांना पुन्हा हरवून मराठ्यांनी सतराशे चोपन्नमध्ये हा किल्ला आपल्या सत्तेत घेतला आणि सतराशे चोपन्न ते अठराशे अठरामध्ये हा मराठा साम्राज्याच्या अधिपत्यामध्ये हा किल्ला होता. त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीने अठराशे अठरामध्ये जे आहे मराठा साम्राज्यापासून हा किल्ला जिंकला आणि अठराशे अठरा.